इयत्ता दुसरीतील विद्यार्थ्यास मुख्याध्यापकाकडून अमानुष मारहाण. मूर्तिजापूर येथील नगर परिषदच्या स्वर्गीय रामदास भैया दुबे सेमी इंग्लिश शाळेतील इयत्ता दुसरीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यास शिक्षकाने अमानुषपणे मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. मात्र या घटनेबाबत पालकांवर मोठा दबाव टाकला जात आहे. शिक्षक प्रदीप झोडपे यांनी त्यांच्या शाळेत इयत्ता दुसरीमध्ये शिकणाऱ्या शेख अरान नामक विद्यार्थ्यास अमानुषपणे मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. यात शेख अरान या चिमुकल्यास मोठी दुखापत झाल्याचे पालकांकडून सांगण्यात येत आहे. मूर्तिजापूर येथील नगर परिषदच्या स्वर्गीय रामदास भैया दुबे सेमी इंग्लिश शाळेमध्ये इयत्ता दुसरीमध्ये शिकणाऱ्या शेख अरान व इतर विद्यार्थ्यांमध्ये पावसाच्या छत्रीवरून भांडण झाले. या कारणावरून शाळेतील मुख्याध्यापक प्रदीप झोडपे यांनी शेख अरान या चिमुकल्यास अमानुष मारहाण करून त्याची मान दाबली. यात अरानच्या मानेला जबर दुखापत झाल्याने अरानच्या पालकांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. मात्र याबाबत प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी मुख्याध्यापक प्रदीप झोडपे यांच्याशी संपर्क केला असता प्रदीप झोडपे यांनी इतर 6 ते 7 शिक्षकांच्या सहारे सदर विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन त्या पालकांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला व असे काही घडले नाही. अरान हा पाय घसरून पडला व त्यास दुखापत झाली असल्याचे पत्रकारांना सांगा असे पालकांवर दबाव टाकत असल्याचे पालकांनी बोलताना सांगितले. तर सदर प्रकरण दडपण्याकरिता शहरातील नावलौकिक एका माजी नगराध्यक्षाकडून सदर मुख्याध्यापकास पाठबळ देत नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांवर दबाव टाकला जात असल्याचे बोलल्या जात आहे. सदर घटनेचे नगर परिषदेचे मुख्याधिकारी व गटशिक्षणाधिकारी गांभीर्याने घेऊन अरान यास न्याय देऊन शिक्षकावर काय कारवाई करतात याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, Satya Ladha news, Murtijapur.
क्या नाम है बेटा आपका?
हरा।
अच्छा, कौन से स्कूल में आप पढ़ते?
दुबई।
दुबे स्कूल में. आपको किसने मारा?
जो
क्या है वो झोड़पे कौन है? हेडमास्टर.
स्मार्ट।
हाँ, हेडमास्टर है.
मास्टर।
अच्छा, क्यों मारा बेटा?
छतरी के।
अच्छा, ठीक.
मेरा लड़का नगर परिषद स्कूल में पढ़ता, तो झोड़पे सर ने उसको मारा, उसकी गर्दन सूज गई। में ला आया था तो वो उन्होंने बोले टूप लगा दो, सूजन उतर जाएगी। वो झोड़पे सर आए थे कंप्लेंट करने को घर पर, तो वो बोले पत्रकार को बोलना वापस ले लो।
तशी तक्रार आपल्याकडे फोनवरून आलेली आहे, तर तसं त्या संबंधित शिक्षकाला त्याच्याबद्दल आपण लेखी खुलासा सादर करण्यासाठी पत्र दिलेलं आहे. त्या संबंधित पालकांनी सुद्धा आज आपल्या नगर परिषद कार्यालयामध्ये तक्रार देण्याचं सांगितलेलं आहे की त्याप्रमाणे आम्ही एक चौकशी समिती गठीत करून त्या प्रकरणाची सखोल चौकशी करू आणि जर संबंधित दोषी आढळला तर त्याच्यावर आम्ही स्ट्रिक्ट ॲक्शन घेऊ.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.